लोकसभा निवडणूक 2024 पहिल्या टप्प्याचे मतदान झाले. आज दुसऱ्या टप्प्यातील प्रचार संपले. मात्र तिसऱ्या व चौथ्या टप्प्यातील उमेदवारांचा अर्ज भरायला सुरुवात झाली आहे. मुंबईतील दक्षिण मध्ये मुंबई मतदारसंघातील उमेदवार हे दोन्ही शिवसेनेच्या प्रतिस्पर्धी म्हणून उभे राहत आहेत. त्यामध्ये शिवसेना शिंदे गटमधून विद्यमान खासदार राहुल शेवाळे हे तिसरी टर्म निवडणूक लढत आहेत व शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार अनिल देसाई हे प्रथमच लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. ते राज्यसभेचे सदस्य होते. संघटनात्मक जबाबदारी सांभाळणारे व्यक्तिमत्व, सुशिक्षित सुसंस्कृत उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहत आहेत. परंतु मध्ये मुंबई काँग्रेसचे मतदान मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे या मतदारसंघात आमदार व मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष वर्षाताई गायकवाड यांचे वर्चस्व असणार आहे. धारावीतील वॉर्ड 183 मध्ये आज शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार अनिल देसाई यांची प्रचारी रॅली होती. यावेळी त्यांच्यासोबत वर्षाताई गायकवाड स्वतः प्रचारात आघाडीवर होत्या. यावेळी शिवसेना, काँग्रेस, सेपाक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.